नमस्कार, मी सुवर्णा. सुरुवातच बुलेटिनची आपण एका महत्त्वाच्या घडामोडीनं करतोय. पक्ष फोडण्यावरून शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. पक्ष उभा करायला अक्कल कष्ट लागतात, पक्ष फोडायला लागत नाही, असा टोला शरद पवारांनी लगावलाय. ते अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीमधील प्रचार सभेतून बोलत होते. पक्ष उभं करायला कष्ट लागतात असं शरद पवार म्हणाले. पक्ष फोडायला अक्कल लागत नाही असाही त्यांनी घणाघात केलेला आहे.
पक्ष फोडणं हे काम आम्हाला मंजूर नाही. देवेंद्र फडणवीस मध्यंतरी एके ठिकाणी म्हणले, त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या आयुष्यात तुम्ही काय काम केलं? त्यांनी सांगितलं फार मोठं काम केलं, दोन पक्ष फोडले. पक्ष उभा करायला अक्कल लागते, कष्ट लागते, पक्ष फोडायला अक्कल लागत नाही. आणि या लोकांनी पक्ष फोडायचा अधिकार.